नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle.
शांतता रॅली हे तथागत भगवान बुद्धांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्व यामध्ये सहभागी झाला आणि अतिशय सुंदर असं केलं आहे. त्याबद्दल सर्व उपासक उपासिका आणि सर्वांचं अभिनंदन आहे, कौतुक आहे.
Audio Jungle.
ज्यांनीही आज पौर्णिमेच्या दिवशी वसंत धारण केलेला आहे.
Audio Jungle.
8 दिवसापासून हे लोक अहोरात्र कष्ट करत आहेत. आपोआप कार्यक्रम निर्माण होत नाही, याच्यासाठी पैसाही लागतो. आपण या ठिकाणी 14 एप्रिलला पैसे मागतो, त्याच्यानंतर कुणाला 1 रुपया दान करा म्हणून सांगत नाही. फक्त आपल्याला उपस्थिती दर्शवायची आहे. आपण जर खऱ्या अर्थानं संघ निर्माण विचारी लोकांचा उद्देश तसा नसतो. आपण सगळे
मनातलं मनोगत व्यक्त केलं तर हेही आज आम्हाला कळलं ते सुरुवातीचे वर्गमित्र होते.
दोघांचंही.
सर्वांनी टाळ्या वाजवून आपण ताईंचा वाढदिवस सेलिब्रेशन करत आहोत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear ताई. तसाच दरवर्षी वाढदिवस सेलिब्रेशन हो ही अपेक्षा आहे आणि असंच धम्मकार्य ताईंच्या हातून घडत राहावं. जसं साहेबांनी सांगितलं तसं ताईंचं कर्म करत राहावं ही अपेक्षा या संपूर्ण पद्मपाणी बुद्ध विहाराच्या परिवाराकडून येरेकर परिवारांना हार्दिक हार्दिक
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
आपल्याला माहीतच आहे की या दिवशीच आमचे बोधिसत्व सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा जन्म झाला लुंबिनी या ठिकाणी. याच दिवशी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाने मानवाचं दुःख काय आहे, त्याची कारणं कोणती आहेत, कारणं आहेत तर मग दुःख कमी करण्याचा मार्ग काय आहे आणि तो मार्ग कोणता असला पाहिजे याबद्दलचं ज्ञान, त्याला आपण विजडम म्हणतो. दिव्य ज्ञान तथागतांनी बोधिवृक्षाखाली अगदी सम्यक संकल्प करून आजच ते ज्ञान प्राप्त केलं होतं. आणि हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी त्यांना तब्बल 6 वर्षाची कठीण तपश्चर्या करावी लागली होती. त्यांनी या तपश्चर्येमध्ये अगदी रक्ताचं पाणी, हाडाची कांड, हाडाचा सापळा झाला होता, मांसात मांस बिलकुल राहिलं नव्हतं. अशा प्रकारची कठीणात कठीण तपश्चर्या करून सगळ्या प्रकारचं त्या काळातलं जे काही ऋषीमुनी करायचे त्याहीपेक्षा कडक असं तपश्चर्या करून त्यांनी शेवटी शोधून काढलं की जे मेडिटेशन आहे, जे विपश्यना आहे, तीच खरी माणसाच्या समृद्धतेची, माणसाच्या चित्ताची, माणसाच्या मनामधला मळ काढण्याची प्रक्रिया आहे. आणि ही प्रक्रिया शोधून काढून मानवाला या जीवनामध्ये कसं मुक्त होता येईल, दुःखमुक्त होता येईल याबद्दलचं ज्ञान त्यांनी धम्मामध्ये समाविष्ट केलेलं आहे. आणि तिसरी जी घटना आहे ती महापरिनिर्वाणाची आहे. तर जगामध्ये सिद्धार्थ गौतम बुद्ध एकमेव असे महामानव आहेत की ज्यांच्या जीवनामध्ये आजच तिन्ही घटना घडलेल्या आहेत. आणि इथून पुढं जे बुद्ध होतील त्यांच्या जीवनामध्ये अशाच घटना घडणार आहेत. सब्बे बुद्धा समा समा, म्हणजे सगळे बुद्ध जे आहेत ते एकसारखेच असतात आणि त्यांच्या ज्ञानामध्ये कुठेही तसूभरही कुठलंही क्षेत्र सुटलेलं नाही. परिपूर्ण ज्ञान ज्या धम्मामध्ये आपल्याला मिळतं तो धम्म महामानवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत् प्रयासाने आपल्या शरीराची, प्रकृतीची, तब्येतीची काळजी न करता आम्हाला हा धम्म दिलेला आहे. बांधवांनो, तो धम्म जगामधला सर्वश्रेष्ठ धम्म आहे आणि या धम्माची आम्ही जर हेळसांड करत असेल, त्याप्रमाणे वागत नसेल तर ती आमची चुकी ठरणार आहे. त्यामुळे तुमच्या या विहाराकडे आणि आताच मिसेसनी सांगितलं की उपासिका आणि उपासक ज्या पद्धतीनं, ज्या डिसिप्लिननं, ज्या शिस्तीनं या परिसरामध्ये काम करीत आहे ते खरंच एक आदर्श घेण्यासारखं तुमचं विहार आहे. मी मागं बोललो होतो की मी जवळपास 140 विहार छत्रपती संभाजीनगरमधले प्रत्यक्ष पाहिलेले आहेत. बऱ्याच विहारांना मदतही केलेली आहे. त्या ठिकाणी सोयी सुविधा पुरवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. बाबासाहेबांच्या कृपेनं मिळालेल्या या कार्यकारी अभियंता पदाचा फायदा धम्म वाढवण्यासाठी कसा करता येईल याचा सातत्यानं मी ज्यावेळेस कार्यकारी अभियंता म्हणून खुर्चीवर बसलो किंवा त्याच्याही आधी उपकार्यकारी अभियंता म्हणून खुर्चीवर बसलो असताना मी विचार करायचो की बाबासाहेब म्हणायचे की बाबा माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागा हस्तगत करा, असं का बरं म्हटले असतील? तर त्यावेळेस लक्षात आलं की या खुर्चीचा फायदा आणि जे शासनाच्या विविध योजना आहेत त्या योजना आम्ही सर्वसामान्यांच्या विकासासाठी वापरायला पाहिजे. मग काय करता येईल बरं आपल्याला या ठिकाणी बसून मार्गावर आरूढ होतो, कारण की एकूणच जीवनाच्या प्रवासामध्ये धम्मानेच मला तारलेलं आहे. अनेक संकट जरी माझ्या जीवनामध्ये आली होती तरी त्या संकटावर मात करण्याची धम्म आचरणामुळे मिळालेली आहे. तर मी माझ्या स्वानुभवातून तुम्हाला सांगेल की आपण प्रत्येक संकटावर मात करू शकतो, पण आपल्याला आपली श्रद्धा जी आहे ती इंद्रस्तंभासारखी श्रद्धा ठेवावं लागणार आहे.
कुसल परियोदपनं एतं बुद्धान शासनं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिं लोके परं हि च। न तावता धम्मधरो
Yāvatā bahu bhāsati, yo ca nappame sutvāna dhammaṃ kāyena passati, sa ve dhammadharo hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Natthi me
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.